खरं गाईचं म्हशीचं प्युअर दूध पितात, चांगलं दूध पितात, चांगलं शुद्ध दूध, बरं का? सारयुक्त दूध जे लोक पितात गाईचं म्हशीचं, ते पिशवीच्या दुधाला दूध म्हणायला तयारच नाही. ते पिशवीच्या दुधाला दूध म्हणायला तयारच नाही. जे खरं दूध पितात मी त्यांच्याबद्दल बोलतोय बरं का आता. पण ज्यांना खऱ्या दुधाची चव कळलेली नाही ते पिशवीच्या दुधाला दूध मानतात. तसं प्रपंचातलं सुख आहे ना, ते भेसळ सुख आहे. हे मी सांगतो असं नाही. जसं माणसं पिशवीचं भेसळ दूध पितात तसं भगवान म्हणतात ही माणसं प्रपंचातलं भेसळ सुख भोगतात. यही संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंत कौंतेय न तेषु रमते बुधा. बुधा म्हणजे ज्ञानी माणसं, विद्वान माणसं, संत लोक, पंडित या प्रपंचातल्या सुखाला सुख म्हणायला तयारच नाही. ते सुख नाही, ते खरं दुःखच आहे. आणि म्हणून संसारामध्ये जे सुख आहे त्या सुखाला लाचवलेली माणसं परमार्थापासून विन्मुख होतात. पण ज्यांना खरा परमार्थातला आनंद मिळाला, त्या परमार्थातला आनंद मिळालेली माणसं कशी वागतात हे ज्ञानोबारायांनी 5व्या अध्यायामध्ये सांगितलंय सुंदर. जे कुमुद दळाचे ताटे, बरं का बबन महाराज, जे कुमुद दळाचे ताटे, जो कुमुद दळाचे ताटे, जेवी अमृतकण चोखटे, बरं का, तो चकोर केवी वाळवंटे चुंबितो असे. कमळाच्या पानावर जो चकोर नावाचा पक्षी अमृताची पंगत जेवतो तो वाळवंटातले खडे कशाला चोखील. म्हणून आपण प्रपंचातलं जे सुख भोगतो हे किंचित सुख आहे हे सांगण्यासाठी तुकोबाराय म्हणतात, सुख पाहता जवा पाडे, दुःख पर्वता एवढे. म्हणून धरी धरी आठवण मानी संतांचे वचन. विठो.